MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे दहिवडीच्या ठेकेदाराने रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत केलं खरं, मात्र गेल्या 8 महिन्यांपासून त्याने रस्त्यावर सिलकोट केला नव्हता. या प्रकरणी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी मनसेच्या वतीने आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर मान तालुका डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ठेकेदाराला 8 महिन्यानंतर जाग आली आणि त्याने सिलकोटचे काम सोमवार 15 जून 2024 रोजी पूर्ण केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गोंदवले विभागाच्या विजापुरे नामक इंजिनियरने संबंधित ठेकेदाराला आजपर्यंत पाठीशी घातले होते. नियमानुसार रस्त्याचं काम झाल्यानंतर सीलकोट तात्काळ करून घेणे गरजेचं असतं. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरच्या पाठबळामुळे ठेकेदाराने हे काम तब्बल 8 महिने तसेच रखडवले होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे दहिवडी शाखेचे उपअभियंता RK Pawar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित ठेकेदारास फोनवरून तात्काळ सूचना देत काहीही झालं तरी 2 दिवसात रस्त्याच्या सिलकोटचे काम पूर्ण व्हायला पाहिजे असा आदेश दिला. याच दरम्यान RK Pawar यांनी विजापुरे नामक इंजिनियरची चांगलीच कानउघडणी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहिवडीच्या ठेकेदाराने आपली सगळी यंत्रणा कामाला लावत रस्त्यावरील सिलकोटचे काम पूर्ण केले. मनसेच्या आंदोलनाचा इशारा आणि मान तालुका डिजिटल मीडियाच्या पाठपुराव्यामुळे हे काम पूर्ण झाल्याने वाहनधारक, प्रवासी आणि गोंदवलेकर धैर्यशील पाटील यांच्यासह मनसेच्या कार्यकर्ते आणि डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.